नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आकाश भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता जी तुम्ही खालील दृश्य पाहत आहात ही आमच्या गावदेवीची जी मूर्ती आहे त्यांची पुनर्स्थापना करण्यात येत आहे आणि ही जी मिरवणूक निघालेली आहे ती त्या नवीन मूर्त्यांची मिरवणूक आहे. अत्यंत थाटामाटात ही मिरवणूक निघालेली आहे. खेड तालुक्यातील धामणन या गावी ह्या मूर्त्या घडवल्या गेल्या आहेत. धामणनपासून ते अगदी shivtarपर्यंत या मूर्त्यांची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. हा सोहळा अगदी शास्त्रोक्त पद्धतीने पार पडला. गावदेवी मूर्तीच्या मिरवणुकीनंतर या मूर्त्या विश्रामासाठी तांदळामध्ये ठेवण्यात आल्या आणि रात्रभर देवाला विश्राम करण्यासाठी तेथे ठेवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने होम हवन अभिषेक करून या मूर्त्यांची स्थापना करण्यात आली आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा वाटप झाला. अशा प्रकारे हा सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पडला.
नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ ह्रीं ह्रीं सरस्वते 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 नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु
तर मंडळी, या सोहळ्याची छोटीशी झलक तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि आता निरोपाची वेळ झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः।